नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 14 फेब्रुवारी 2025, पेरूचा आपला हार्वेस्टिंग क्रमांक 3 ही आपली व्यवस्थित चालू आहे. पण खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे, आज तुम्हाला मला ती सांगायची होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हार्वेस्टिंग करताना घ्यायची काळजी म्हणजे पेरू जे आपण तोडतोय, तोडताना पेरू हा कसा तोडायला पाहिजे. तोडा तुम्ही कशानेही तोडा, बारीक चाकू असतात, कातर असते, त्याच्याने तोडू शकता तुम्ही. पण तोडताना बुडाजवळ जे आहे देठ हे पेरूचं तिथं व्यवस्थित असायला पाहिजे, बरोबर. आता बघा आमच्या ह्या ताई तोडताय, ताई तोडून दाखवता का एखादा? हां हा हा बघा, हा बघा, हा पेरू तोडताय बरोबर. थांबा, आला देठ दिसतोय आपल्याला बरोबर, आणि चाकूच्या साह्याने बरोबर तोडताय बघा. हां हां बरोबर. इथं आता हा पेरू तोडला आपण, तोडल्याच्या नंतर दाखवा बरं याला देठ आहे का, दाखवा. हां एकदम व्यवस्थित, पहिले ती चाकू माझ्याकडे द्या. हां, आता तोडल्यानंतर का महत्त्वाचं आहे देठ असणं, कारण की जेव्हा तुम्ही हा माल जेवढा तुम्ही बाहेरपर्यंत पाठवता, बरोबर, बाहेर एकदा माल पाठवल्यानंतर होतं काय की त्याचा देठ हा असणं खूप गरजेचं आहे. बघा, हा पेरूला असणारा देठ, याच्यामुळे त्याची किपिंग क्वालिटी ही वाढते. म्हणजे पेरूचा देठ हा असाच असायला पाहिजे, बरोबर. आणि तो जर चाकूने तोडला तर ज्या ठिकाणावरनं तोडतोय आपण तिथंही जखम होत नाही, बरोबर, आणि पेरूलाही जखम होत नाही. त्याच्याने त्याची किपिंग क्वालिटी ही अतिशय चांगल्या प्रकारची किपिंग क्वालिटी ही असते, बरोबर. म्हणून आपण तोडणं हे खूप महत्त्वाचं आहे. चाकूच्या साह्याने तोडा, कात्रीने तोडा, तुम्ही कसं तोडता तेही कमेंट बॉक्समध्ये टाका. पण मला चाकूच्या साह्याने व्यवस्थित वाटतो. म्हणजे ही जी हार्वेस्टिंग आपण सध्या करतोय, आता मी काही पेरू तुम्हाला दाखवतो, बरोबर. काही पेरू आपण एक थोडासा एक हे बघा, आता हे सगळं जे आहे ते प्रत्येकाला देठ आहे. आहे का देठ? दाखव बाई, एक एक पेरू ओपन करून दाखवू याचा. आई आमच्या मातोश्री पण आहे, यांच्या सगळ्यांमागे पाठीमागे उभे राहतात, सांगून कामही चालू असतं. काढ तू डायरेक्ट हेच काढ. हा बा, पेरू आपला गोल पण आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्याला, बरोबर ना, काय देठ ठेवायचं आहे का नाही?
ठेवायचा.
का बरं व्यापारी काय सांगता?
देठ ठेवायचा.
जर देठ नाही ठेवला तर काय होतं?
बुरशी येते.
बुरशी येते पाठीमागे. म्हणजे त्याचे मी काही फळं तुमच्यासाठी एक सॅम्पलसाठी काही फळं तोडून ठेवलेली आहेत. बघा आता इथं हे व्यवस्थित बघा. आता आता हे जे फळ आहे बघा, हा मी ओढला होता म्हणजे, बरोबर, हा ओढला तर इथं बघा, इथं जर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं तर ती बुरशीचा प्रमाण इथं जास्त येतं. बऱ्याचदा काय होतं, असं तुटला जातो बघा तो. आता एक असाच मी थोडासा पेरू होता, तो मी स्वतः ओढून, म्हणजे जे जनरली लोक ओढून तोडतात, तर ह्या अशा टाईपमध्ये इथं काय तयार झाली ही, बरोबर. म्हणजे हा पेरू डायरेक्ट अक्षरशः जे बाहेर आपण व्यापाऱ्यांना जो देतो, ते व्यापारी डायरेक्टली ह्या पेरूला डायरेक्ट तो एक तर रिजेक्ट करता, किंवा जर चुकून त्यांच्याबरोबर गेला तर तो 4-5 दिवसानंतर इथं बुरशी पकडतो, काळा पडतो, खराब होतो आणि इथून सडायला सुरुवात होते. म्हणजे किपिंग क्वालिटी त्याची डाऊन होऊन जाते, बरोबर. याला देठ आहे, काही प्रॉब्लेम नाही. याला पण देठ आहे, काही प्रॉब्लेम, म्हणजे मी याला पकडू शकतो, म्हणजे याचा देठ आपल्याला प्रॉपर आपला हा आहे बघा. म्हणजे देठ असणं म्हणजे किपिंग क्वालिटी वाढणं आणि तुमचं रिजेक्शन कमी होणं, आणि रिजेक्शन कमी झालं म्हणजेच तुमचं चांगलं त्याला मूल्य म्हणजे भाव तुम्हाला चांगला मिळणार आहे, बरोबर. तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे छोटीशी आणि खूप बारीकशी गोष्ट आहे, पण ही सगळ्यांनी, कारण की होतं काय, बऱ्याचदा आपल्याला जास्त जेव्हा हार्वेस्टिंग माल करायचा असतो, खूप जास्त हार्वेस्टिंग वगैरे असतो विषय. आता आता सध्याचा आपला हा आज 2 ते 3 टनाचं आपलं टार्गेट आहे. हे सगळं करताना बरेचदा प्रत्येक वेगवेगळे जे आपल्याकडे येणारे जे मजूर आहेत त्यांना घाई झालेली असते आणि प्रत्येकजण डायरेक्टली ओढतात, बरोबर, ओढून पेरू तोडतात. ओढल्यानंतर जो प्रॉब्लेम होतो तो प्रॉब्लेम म्हणजे डायरेक्टली बुडच त्याचं पेरूचं खराब होऊन जातं. त्याच्यानंतर ज्या फांदीला तो लटकलेला आहे त्या फांदीचाही प्रॉब्लेम होऊन जातो, बरोबर. म्हणजे फांदीही खराब होऊन जाते, फांदीची साल निघते, फळाचा देठ न निघाल्यामुळे फळ पण खराब होऊन जातं. म्हणजे हे सगळे प्रचंड प्रॉब्लेम असे सगळे त्याच्यामध्ये येतात. म्हणून हेच येऊ नाही म्हणून सर्वांनी ती काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण त्या तुमच्यापर्यंत सांगणं हे महत्त्वाचं होतं. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी बाकीची गोष्ट तुम्हाला सर्व सांगेलच. धन्यवाद. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.